मी विठ्ठल सैनाजी चौधरी, राहणार गारखेडा न.२, तालुका जिल्हा छत्रपती_संभाजीनगर. आमच्या इथे पाणी पुरवठ्याचं काम चालू असताना ही खराब रेती वापरल्यामुळे मी गुत्तेदाराला फोन करून विचारलं, रेती चांगली वापरा, तर त्यांनी मला अरेरावीची भाषा करून मला सांगितलं की तुला काय करायचं ते कर, अर्ज दे, कुठं दे, काय करतं ते कर. तर मी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि SDM या तीन ठिकाणी तक्रार दिली, तरी ते एक महिना झाला तरी यांनी तक्रार देऊन सुद्धा तिची चौकशी नाही झाली. हे BDO आणि हे अधिकारी सगळे मला एक महिन्याच्या नंतर सुद्धा चौकशी करीत नाही त्यांनी. त्याच्यामुळे मी डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधला आणि हे बोगस काम असल्यामुळं मला ही तक्रार मी दिलेली आहे.
तर ते निवेदन कुठं कुठं दिलं तुम्ही?
निवेदन मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, SDM या तीन ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
मग ते विस्तार अधिकारी किंवा ते
विस्तार अधिकारी आणि BDO यांच्यामार्फत चौकशी झालेली नाही.
हां, बरं. सरपंचांनी कामाची पाणी वगैरे केली का मग?
नाही नाही, पाणी नाही केली सरपंचांनी केली.
मग सरपंच इकडे येत नाही का?
नाही येत, नाही सरपंच नाही.
बरं. मग आता हे तुमचं गारखेडा नंबर 2 आहे?
ना, गारखेडा नंबर 2.
नंबर 1 तिकडं आहे?
नंबर 1 तिकडे आहे.
बरं, सरपंच तिकडच्या गावात असतो मग?
तिकडच्या गावात.
बरं.
नंबर 1ला आहे सरपंच.
तर आता मग तुमची आता हे कारवाई नाही झाली तर मग तुम्ही काय करणार? या पुढचं आंदोलन तुमचं कसं राहणार आहे?
आंदोलन आमरण उपोषण करणार आहे मी.
कुठं आपलं जिल्हा परिषद समोर का पंचायत समिती समोर?
पंचायत समितीसमोर.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.